हाय हॅलो नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे मी बनवते मुलांसाठी थालपीठ. तर मी कशी बनवते ह्याची मी छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग पाहू आपण त्यासाठी मी काय काय सामान घेतलं आहे ते. हे पहा, इथे मी कांदा चिरून घेतला बारीक. आता कोथिंबीर पण पाहिजे होती, पण आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, त्यामुळे आता बाकी तर आपण काय काय लागते ते आपण पाहूयात. हे आता आपण ज्वारीचं पीठ घेतलं आहे, चाळून घेऊयात आपण. आता जेवढं थालपीठ बनवायचे आहेत आपले त्या अंदाजाने तुम्ही पीठ घेऊ शकता. हे पहा, इथे घेतलेलं आहे आपण ज्वारीचं पीठ चाळून. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊयात आणि हे मी घरी बनवलेलं तिखट आहे ते टाकले. आता ह्याच्यामध्ये आपण आता ओवा टाकून घेऊयात. हे पहा, ओवा घेतलाय, थोडासा असा चोळून टाकायचा आहे जेणेकरून छान वास लागतो त्याला. इथे माझ्याकडे चिली फ्लेक्स आहे, त्या पण टाकून घेते थोड्याशा. ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तर काही नाही, पण आहे माझ्याकडं म्हणून टाकते. इथे कस्तुरी मेथी पण आहे माझ्याकडं, ती पण टाकून घेते. ती पण थोडीशी चोळून टाकायच्या हाताने, त्याचा पण छान वास लागतो. हे चिली फ्लेक्स, कस्तुरी मेथी पूर्ण ऑप्शनल आहे, टाकावेच असं काही नाही. आता तुमच्या अंदाजाने मीठ टाकून घ्या. आधी हे पूर्ण एकत्र करून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊयात. जसं भाकरीला आपण मळून घेतो त्याच्यासारखंच मळून घ्यायचं आहे. हे पहा, चांगलं असं मळून घेतलं आहे पीठ. आता आपण ह्याचे थालपीठ करूयात. तेल टाकून घेऊ आता त्याच्यावर. हा आता गोळा घेतला आपण पिठाचा. हाताला जर चिटकत असेल थोडं पाण्याचा हात लावून घ्यायचा.
आता पाहिजे तसं बारीक जाड करून थापून घ्यायचं. आता होल पाडून घेऊया त्याला. कोणी कोणी फडक्यावर पण थापतं, पण मी ह्याच्यावरच केलेलं, डायरेक्ट तव्यावर केलेलं आहे. हे जे होल केले त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेऊयात. साईडने पण थोडंसं तेल टाकून घेऊयात. यात आपण गॅस पेटवला आहे, त्याच्यावर ठेवून घेऊयात आणि एक चांगली वाफ काढून घेऊ. झाकण ठेवतात आपण याच्यावर. हे पहा, मस्त असं आपलं थालीपीठ झालेलं आहे. आता आपण पलटून घेऊयात. हे पहा, खूप छान असं लालसर भाजले गेले छान. दुसऱ्या साईडने पण थोडंसं भाजूस तर आपण ठेवूयात, मग खायला देऊ मुलांना. हे पहा, दुसऱ्या साईडने पण छान असं भाजले गेले. आता आपण हे काढून घेऊयात, कसं झालं ते पाहूयात. हे आता आपण काढून घेऊयात आणि आता दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत सर्व करूयात. कसं झालंय?
मस्त.
खायच्या आधीच मस्त.
भारी आहे.
चला तर मग कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग? छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली, ती कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.